आम्ही टार्गेट करू शकत नाही असं पाकमध्ये ठिकाणच नाही, वायुदलाचं महत्त्वाचं वक्तव्य. नौदलही हल्ल्यासाठी तयार होतं, सैन्य दलाची पत्रकार परिषदेत माहिती. तिन्ही दलांच्या प्रमुखांसोबत मोदींच्या निवासस्थानी शस्त्रसंधीनंतरची महत्त्वाची बैठक पार पडली. दोन तास बैठकीत चर्चा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांचीही उपस्थिती. पाकिस्ताननं जर एलओसीवर शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं तर त्याला सडेतोड उत्तर द्या, भारतीय लष्कराच्या कमांडर्सना अधिकार बहाल. ऑपरेशन सिंदूर अजूनही संपलेलं नाही, भारतीय वायुदलाकडून अधिकृत भूमिका स्पष्ट. बहावलपूरमधला जैशच्या मुख्यालयावरचा हल्ला सर्वात मोठा. या हल्ल्यासाठी भारतानं सर्वात भेदक शस्त्र वापरलं. I S आयनं निर्माण केलेल्या जैश ए मोहम्मद मुख्यालयावरचा हल्ला पाकिस्तानला कठोर संदेश देणारा. ऑपरेशन सिंदूरमध्ये ब्रह्मोस मिसाईलचा वापर, ब्रह्मोसची ताकद काय असते ते पाकिस्तानला विचारा, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचं विधान. पाकच्या वायुदल तळांवर हल्ले केल्याचा आणखी एक पुरावा समोर. पाक वायुदल तळांचे ताजे सॅटेलाइट फोटो एबीपी माझाच्या हाती. पाकच्या किमान चार वायुदल तळांची मोठी हानी. युद्धात लाखो जीव गेले असते, मात्र दोन्ही देशांनी घेतलेला निर्णय कौतुकास्पद, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांचं वक्तव्य. पाकिस्ताननं एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली ताबा मिळवलेला काश्मीरचा भाग आमचाच, भारत सरकारनं भूमिका स्पष्ट केल्याची सूत्रांची माहिती. शस्त्रसंधीच्या निर्णयावर माजी लष्कर प्रमुख मनोज नरवणेंकडून आश्चर्य व्यक्त. हल्ला झाल्यावरच प्रत्युत्तर देण्यापर्यंत थांबू नका, अशी संधी पुन्हा येणं अवघड, नरवणे यांची प्रतिक्रिया. शस्त्रसंधीच्या निर्णयानंतर राजकीय फायदा काय झाला याचा हिशेब होईल, माजी लष्कर प्रमुख व्ही पी मलिक यांची प्रतिक्रिया. पहलगामच्या निमित्तानं भारतानंच युद्ध छेडलं, पाकिस्तानचा कांगावा. भारतानं निष्पाप लोक, मशिदी आणि शहरांना लक्ष्य केलं, पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांचे खोटे दावे. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांच्या उलट्या बोंबा सुरूच, भारतानंच अमेरिकेपुढे गुडघे टेकून शस्त्रसंधीसाठी गळ घातल्याचं शरीफ यांचं वक्तव्य. सरकारनं शस्त्रसंधी केली पण लष्कराकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन, शस्त्रसंधी मोडून मुनीर स्वतःचीच प्रतिमा उजळवत असल्याची टीका.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.